नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय आणि हसवलंच पाहिजे. चला आज मस्तपैकी नाही, पहिल्यांदा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि मी आलेले आहे मस्तपैकी मंदिरात वौसायला आणि माझा वौसा पण असतो, तो पण घेणार आहे, पण आता जस्ट येऊन थांबलेला आहे. चला चला, काय काय होतं बघू शकता. वौसा पण घेतात काय काय बायका, असंच मला पण घ्यायचं आहे. किती गर्दी आहे बघू शकता बायकांची, मस्त असं आवडतं. आणि रांग चालले, रांग. आणि रांगा चालल्यात. चौंडेश्वरी देवी आहे, सगळ्यांचे चाललेलं आहे. बघू शकता. याला म्हणतात विडे घेणे. माझे पण घ्यायचे आहेत. काढावं. आणि इकडे बघू शकता रांग लागली मंदिरात जायला, इकडे रांग आहे. मला पण जायचं आहे. तिळगुळ घ्या, गोड बोल. ही चौंडेश्वरी देवी. चला आता मला पण विड्याची तयारी करायची आहे. विड्या घेते मस्तपैकी. छान आहे ना, मस्त वाटतंय. एकदम.